आपण आपल्या रेसिपीमध्ये पाहत आहोत गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत आहोत. तर पहिला मी मोदक तुम्हाला तांदळाच्या उकडीचे मोदक दाखवलेला होता. नंतर गऱ्याचे मोदक मी दाखवले. आज आपण तिसरे प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे अगदी झटपट तयार होणारे हे चॉकलेटचे मोदक, बिस्किटाचे मोदक. तर त्यासाठी मी हे डार्क फॅन्टसीचे जे बिस्किट आहे ना ते वापरून मी आज गणपती बाप्पासाठी मोदक बनवलेले आहेत. तर अगदी झटपट तयार होणारे हे मोदक मी तुम्हाला कसे बनवले ते दाखवते, चला. तर त्यासाठी आहे ना मी हे डार्क फॅन्टसीचे 3 बिस्किटचे पुडे वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे कमी जास्त बिस्किट घेऊन बनवू शकता. तर आपल्याला नाही असे डार्क बिस्किट वापरायचे आहे आणि त्याची व्हाईट क्रीम असलेलं बिस्किट वापरायचं आहे. म्हणजे हे मोदक आहेत ना खूप छान दिसतात पण. तर आपण सगळे बिस्किट आहेत ना आता हे काढून घेऊया आणि या बिस्किटातली जी व्हाईट क्रीम आहे ना ती आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. बिस्किटापासून ही सगळी क्रीम अशी साईडला काढून घ्यायची. अगदी झटपट तयार होणारे आणि 10 मिनिटामध्ये तयार होणारे मोदकाचा आजचा प्रकार आहे. अगदी साधा सिंपल, अगदी लहान मुलं पण तयार करू शकतील असा हा मोदकाचा प्रकार आहे. तर बघू शकता सगळ्या बिस्किटातली मी क्रीम आहे ना साईडला काढून घेतलेली आहे. आता आपण जे हे बिस्किट आहेत ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची एकदम बारीक अशी प्लेन पावडर तयार करून घ्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये बिस्किटाचे तुकडे वगैरे काही राहता कामा नये, अशी बारीक फाईन अशी पावडर तयार करून मी घेतलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही आता आपल्याला ही आहे ना दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला याचा एक घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे दूध आहे ना रूम टेम्परेचरचं वापरलेलं आहे, गरम दूध नाही आहे. आपल्याला अगोदर 2 ते 3 चमचे दूध टाकून हे मिक्स करून घ्यायचे आणि जसं लागन तसं अर्धा एक चमच्यानी दूध टाकत टाकत आहे ना आपल्याला या पावडरचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो ना तसं, पण त्याच्यापेक्षा पण घट्ट असा गोळा आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. तर एकदम दूध तुम्ही टाकू नका, जसं दूध लागेल ना त्या प्रमाणामध्ये दूध टाकत टाकत घट्ट असा गोळा मळून घ्या. तर बघू शकता तुम्ही मी थोडं थोडं दूध टाकत आहे ना घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. आणि गोळा हे मळून झाल्यानंतर त्या बिस्किटाला तुम्ही बघू शकता किती डार्क असा एक कलर आलेला आहे आणि असं तुपट असं मिश्रण पण तयार झालेलं आहे. त्याला छान असं मळून मी घेतलेलं आहे.
तर अगदी गॅस वगैरे काही न पेटवता झटपट तयार होणारे हे बिस्किटाचे मोदक आहे ना आज मी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवलेले आहेत. तर असे सगळा गोळा मळून झालेला आहे. आता आपण याची जी क्रीम आहे ना ती तयार करायला घेऊया. तर ही बिस्किटातली क्रीम काढून घेतलेली आहे ना ती अशी हाताने सगळी मिक्स करून घ्यायची एकजीव. आणि याच्यामध्ये ना मी 1 ते 1.5 चमचा सुक्या खोबऱ्याचा खीस टाकलेला आहे. सुक्या खोबऱ्याचा खीस टाकला ना याला खूप छान टेस्ट येते. आणि अगदी 2 ते 3 थेंब दुधाचे टाकून मी ही क्रीम अशी मिक्स करून घेतली आहे. खोबरं आणि क्रीम अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपलं मोदकाचं जे मिश्रण आहे ना ते तयार झालेलं आहे. एक डार्क असं बिस्किटाचं मिश्रण आणि हे क्रीमचं मिश्रण. तर आता आपण मोदक तयार करायला घेऊया. अगदी झटपट तयार होणारे मोदकासाठी ना मी हा मोदकाचा साचा वापरलेला आहे. मी हा छोटा मोदकाचा साचा वापरला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे मोठा जो साचा असतो तो वापरला तरी तुम्ही चालेल, तुम्हाला जो आवडेल तो वापरा. तर सगळ्या साच्यामध्ये ना मी असं हे डार्क बिस्किटाचं जे मिश्रण आहे ते भरून घेतलेलं आहे सगळीकडे. आणि वरून आहे ना आपल्याला मध्यभागी अशी व्हाईट क्रीम लावून घ्यायची आहे आणि मोदकाचा साचा पॅक करून घ्यायचा आहे. आणि खालच्या साईडनी पण आपल्याला आहे ना हे मिश्रण असं प्लेन करून घ्यायचं आहे. सगळं प्लेन मिश्रण केल्यानंतर साचा असा पॅक करून आहे ना आपण आता ओपन करून बघूया. तर साचा ओपन केल्यानंतर बघू शकता किती छान असा हा मोदक आपला तयार झालेला आहे. अगदी दिसतोय पण किती छान आणि पाहिल्यास अशी अगदी खाऊ वाटन असा मोदक आपला तयार झालेला आहे. त्याचा कलर आणि टेस्टीला पण हा मोदक खरंच खूप छान लागतो. मुलांना तर खूप आवडतो. गणपती बाप्पा आले म्हटलं की गणपती बाप्पाचे लाड तर आपण करतच असतो. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवत असतो रोज आरती झाली की. तर गणपती बाप्पाबरोबर आपल्या मुलांचेही लाड होत असतात. वेगवेगळे पदार्थ त्यांनाही खायला मिळत असतात. तर अशाच मुलांच्या आवडीचा हा मोदक मी आज तयार केलेला आहे, अगदी झटपट असा. तर बघू शकता असा दुसराही मोदक मी तयार करून घेतलेला आहे. हाही मोदक आपला अतिशय छान असा तयार झालेला आहे. असे मोदक तयार करताना ना मुलं तयार करतोय तोपर्यंतच खायला सुरुवात करतात. तर असंच माझ्याही घरी झालेलं आहे. तर मी असे मोदक तयार करत होते ना तर 3 बिस्किट पुड्याचे जवळजवळ 12 ते 13 मोदक माझे तयार झालेले होते. परंतु मोदक करत असतानाच मुलांनी 3 ते 4 मोदक खाऊन घेतले आणि हे राहिलेले जे मोदक आहेत ना ते आता मी गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी नैवेद्यासाठी ठेवलेले आहेत. तर बघू शकता असं आता हे सगळे मोदक मी नैवेद्यासाठी आता ठेवणार आहे आणि त्यातला एक मोदक तुम्हाला असं मी कापून दाखवते. बघू शकता, आता आपण जी मध्यभागी क्रीम भरलेली ना, ती अशी मध्यभागी ती खूप खूप छान असं त्याचे टेक्चर दिसतंय. तर हे मोदक आहेत ना, तुम्ही केल्यानंतर 5 मिनटं फ्रीजमध्ये जर ठेवल्यानंतर त्याला एक प्रकारचा कडकपणा येतो आणि अगदी कॅडबरीसारखे हे मोदक दिसतात आणि टेस्टीला पण छान लागतात. पण मी फ्रीजमध्ये नाही ठेवले, लगेच तुम्हाला दाखवते आहे, त्यामुळे त्याला थोडासा असा नरमपणा आहे. संध्याकाळच्या आरतीसाठी मी मोदक बनवलेले आहेत. आता आरतीची वेळ पण झाली. आता सगळे मोदक डिशमध्ये भरून नेते आणि आरती झाल्यानंतर गणपती बाप्पाला याचा नैवेद्य दाखवते. तर चला, आपली संध्याकाळची आरती पण झालेली आहे आणि नैवेद्यासाठी मी हे गणपती बाप्पाच्या समोर आत्ता तयार केलेले मोदक ठेवलेले आहेत. तर त्याचा नैवेद्य दाखवूया आणि मुलांना प्रसाद म्हणून वाटून देऊया. तर असे छान छान मोदकाचे प्रकार मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. गणपती बाप्पा 10 दिवसांसाठी आपण नैवेद्याचे 10 प्रकार नक्की बघूया. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. झटपट तयार होणाऱ्या रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. नक्की ट्राय करून बघा, मुलांना पण हे नक्की आवडतील. Thank you.